नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही विनोद मैंद, राहणार उटी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांच्या शेतात हरभरा पीक पाहण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्या शेतात आम्ही जवळजवळ 200 ते 250 किलोमीटर अंतर पार करून सकाळी त्यांच्या शेतात आलेलो आहोत. त्यांचा हरभरा आम्ही पाहिला. हरभरा 3 फूट अंतरावर लावलेला आहे. हरभराला जे फुटवे आहेत, फुटवे खूप प्रमाणात असे फुटवे आम्हाला त्यातले दिसत आहेत. अंतरही त्यांचं 3 फुटाचं आहे आणि ते पूर्ण अंतर जवळजवळ आता झाकलेलं आहे. त्यांना उताराही यात चांगला येईल आणि त्यांची व्हेरायटी जी आहे ही मी स्वतःही माझ्या शेतात लावलेली आहे. माझ्या शेतातलाही प्लॉट चांगल्यापैकी आलेला आहे. हा प्लॉट पाहून हा व्हेरायटीचं नाव आहे सिलेक्शन 1044.
सिलेक्शन 1044, 1044.
व्हेरायटी चांगली आहे,
ब्रँचेस खूप आहेत. हा, कसं वाटलं तुम्हाला?
ब्रांचेसही चांगल्यापैकी आलेले आहेत.
म्हणजे इतक्या दुरून आले, 3 फूट अंतर पॅक झालेलं तुम्हाला दिसायलं आणि तुमच्या शेतातसुद्धा दिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तर अनुभवच आहे तिचा.
प्लॉट चांगला आहे. हो हो हो, खूप चांगला प्लॉट आहे. हो, मी माझ्या शेतातली हरभरा, हो, आम्ही जवळजवळ 19-18 इंचावर हरभऱ्याची पेरणी करत असतो.
हां, तर यावर्षी तुम्ही आम्ही दिलेली व्हरायटी किती अंतरावर पेरली?
18 इंच किंवा तुमची व्हेरायटी आम्ही जवळजवळ 2.5 फुटावर लावलेली आहे.
हां, अंतर पॅक झालं.
अंतर पॅक झालेलं आहे.
कशी वाटली तुम्हाला यावर्षी?
व्हेरायटी चांगली आहे.
हां, आता म्हणजे आता घाटे धरले नाही समजा.
यावर्षीचं जो हवामान आहे, वातावरण जे आहे, त्याचा जर आपण अभ्यास केला तर यावर्षीच्या हिशोबानं म्हणजे की चांगलं जर असतं तर खूप याच्यापेक्षाही खूप चांगली असती, भरपूर झाली असती.
हां हां, भरपूर झाली असती.
म्हणजे या वातावरणातही ती चांगली आहे.
हां,
म्हणजे वातावरण जर चांगलं राहिलं त्याच्यापेक्षाही खूप चांगली राहील,
तर मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी थोडीशी ॲव्हरेज कमी होतील असा वातावरणामुळे वाटायला, तरी काही सांगता येत नाही आता.
चांगली व्हेरायटी. आता पाहू आता जे उद्या होईल. आता काय, व्हेरायटी पण चांगली आहे, मरही कमी आहे.
हो, हां, पण तुम्हाला मर नाही बिलकुल याच्यात तुम्हाला सांगतो. आता इथं मर तुम्ही पहा, कुठं दिसते मेलेले झाडं? एखादं झाड इथे एक आणि तिथे एक भेटलं आपल्याला. आणि अंतर पहा, तुम्हाला सांगतो आता हे पूर्ण अंतर पॅक झालं आहे. हे तर या साईडचं तर पूर्णच झालं. ब्रँचेस पण खूप आहे.
दाखवू का?
हां, झाड आता हे ब्रँचेस पहा आहे भरपूर.
आणि याला ब्रांचेस आहे,
ब्रँचेस पहा, फांद्याला फांद्या आहे, भरपूर फांद्या आहे. एका फांदीला अजून फांद्या, फांद्याला फांद्या, उपफांद्या भरपूर आहे,
फांद्या जवळजवळ त्याचा मोजता नाही देत.
मोजताच येत नाही ते.
नाही, चांगला प्लॉट
हां, आणि 3 फुटावर आपण हे पेरलेलं आहे. 20 किलो बियाणं टाकलेलं आहे आणि आत्ता सुरुवात व्हायली घाटेला.
हो.
आता 1.25 फूट जर अंतर असलं तर त्याचा 1 फूट आपलं एक फन जर बंद केलं तर ते अडीच होते आणि 1.5 फूट असेल तर 3 फूट होते.
1.25 फूट, हा 1.25 फुटाचं होतं आमचं 2.5चं झालं ते.
1.5 फुटाचं आपलं सोयाबीनचं पिकचं भेटत नाही ते. विशाल घेणार बे फोटो एक.
पूर्ण अंतर पॅक झालं. घाटे आल्यानंतर भरपूर शेतकरी येतात.
त्याला आणतो ना.